संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या रायगडच्या दिशेने निघालेले आहोत. आपण हे सर्व ताफा दादांच्या सोबत पाहतो. त्या रायगडच्या दिशेने सर्व आपण सध्या पाहतो. उद्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं सह्याद्रीचा रणधुरंधर, शोषितांना, वंचितांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देऊन स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवराय यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil छत्रपती शिवरायांच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी निघालेले आहेत. आणि सर्व हे आपण पाहतोय, दादांच्या सोबत अनेक गाड्या रायगडाच्या दिशेने निघालेल्या आहेत. सध्या आपण बीडच्या जवळ आहोत, म्हणजे गेवराईतून आपण निघालेलो आहोत. पाहतो आहोत सर्व जो ताफा आहे जवळपास 2 गाड्या सोबत रायगडाच्या दिशेने निघालेल्या आहेत. अनेक गाड्या Pune इकडून चालू झालेल्या आहेत. आणि आपण पाहतो आहोत संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत रायगडाच्या दिशेने समोरची इंडीवर आहे, त्या इंडीवर मध्ये संघर्ष दादांच्या सोबत आपण रायगडाच्या दिशेने निघालेलो आहोत. महाराष्ट्राचा ठाण्यामाग संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil, कारण महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या मताची ताकद इथल्या दिल्लीच्या तख्ताला सुद्धा हादरून टाकण्याचं काम संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांनी केलेलं आहे. आणि Manoj Jarange पाटलांच्या सोबत आपण सध्या रायगडाच्या दिशेने निघालेलो आहोत. हे सर्व जे पाहतोय हा ताफा आहे दादांच्या सोबत येणाऱ्या पूर्ण गाड्यांचा. Jarange पाटलांच्या सोबत आपण सध्या रायगडाच्या दिशेने निघालेलो आहोत. पाहतो आहोत संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत रायगडच्या दिशेने आपण निघालेलो आहोत आणि ह्या पूर्ण गाड्या ज्या आहेत दादांच्या सोबत राज्याभिषेक सोहळ्याकडे निघालेल्या आहेत. आज आपण राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने रायगडावरती असणार आहे आणि आजचा हा दिमागदार सोहळा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. आज रात्री सुद्धा आपण रायगडावरती असणार आहोत आणि बघूया रात्रीचा, उद्या सकाळचा पूर्ण जो सोहळा आहे तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि एक काल ज्या पद्धतीनं मराठ्यांच्या मताची ताकद प्रस्थापितांना हलवून सोडण्याचं काम मराठा मतांनी केलं, त्याच पद्धतीनं आपल्या यूट्यूब चॅनलचे सुद्धा 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि ते सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वजण आपण नितांत प्रेम संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यावरती करता आणि दादांच्या विषयी आपल्या चॅनलवरती प्रत्येक मुमेंट, प्रत्येक घडामोड आपण दाखवत असतो. त्यामुळे आपल्या सर्वांचं अगदी मनापासून मी धन्यवाद व्यक्त करेल, कारण हे शक्य होणार नव्हतं एवढ्या लवकर, हे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं एवढ्या लवकर शक्य झालंय. ते म्हणजे संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांचा लढा आपण दाखवतोय आणि तुम्ही सर्वांनी हा प्रतिसाद दिला म्हणून आपल्या सर्वांच्या प्रतिसादामुळे नक्कीच मला बळ मिळत आहे की आपण लढा दाखवणं गरजेचं आहे.
माझ्या मराठ्यांच्या गोरगरिबाच्या जीवावरच यांना किंमत आली, पण त्यांनी आम्हाला किंमत दिली, गोरगरिबाला ती किंमत आणायची आणि मताला एवढी किंमत आली. लक्षात आता.